कोरेगाव शहरात एस टी प्रवाशांची होणारी गैरसोय याच्या विरोधात सौ संजनाताई जगदाळे आक्रमक झालेले आहेत व एस टी महामंडळ व प्रशासनाने प्रवाशांची गैरसोय थांबवली नाही तर येणाऱ्या सव्वीस जानेवारी रोजी सौ संजनाताई जगदाळे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहेत, अशी प्रतिक्रिया संजनाताईंनी माणदेश न्यूजशी बोलताना दिलेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सौ संजनाताई जगदाळे सातारा जिल्हा महिला अध्यक्ष आहेत. पाहुयात संजनाताई जगदाळे यांच्या प्रतिक्रिया, काय म्हणतायत प्रवासी.
नमस्ते. आज एस टी ही सर्वसामान्यांसाठीची अ, सोयीची अशी आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी कॉलेजला जा- ग्रा- आज ग्रामीण भागातून प्रचंड मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी अ, सातारा येथे कॉलेजसाठी जात असतात. तर सकाळच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला सुद्धा, कॉलेज सुटायच्या वेळेला आणि कॉलेज भरायच्या वेळेला त्यांना बसेस मिळत नाहीत. बसेसची संख्या वाढवली पाहिजे. आज सातारा जिल्ह्याला चार मंत्रिपद मिळालेली आहेत, तर ह्या मंत्र्यांनी अ, विद्यार्थ्यांची आणि लोकांची गैरसोय टाळण्यासाठी सातारा जिल्ह्यासाठी बसेसच्या एस टी बसेसच्या फेऱ्या जास्तीत जास्त एस टी बस देऊन ही गैरसोय दूर केली जाते. आज विद्यार्थ्यांच्या परीक्षा असतात, ग्रामीण भागातून आलेली मुलं आहेत, मुलींना मोफत शिक्षण म्हणताय, पण बसची सुविधा नसल्यामुळं मुलींच्या काही काही कॉलेजेस बुडतात, परीक्षेच्या काळात सुद्धा मुलींना बस मिळत नाही. तर आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे संध्याकाळी सुद्धा संध्याकाळी सुद्धा आणि सकाळी सुद्धा आज मुलींना पास दिले जातात, मुलांना सुद्धा अर्धे पास पैसे देऊन दिले जातात, पण पासेस असणाऱ्या मुलींनी एसटीत चढायचं नाही. हे जे कुठल्याही बस सेवेला कुठल्याही एसटीने ज्या मुलींचे तुम्ही पासेससाठी पैसे घेता, मग त्या मुलींचे किंवा मुलांचे विद्यार्थ्यांचे पैसे तुम्ही परत द्या. की मुलांना प- पैसे घेऊन तुम्ही एसटी मध्ये येताना सुद्धा सातारमधून येताना तीच अवस्था आहे की पासवाले चढू नका अशी जे कंडक्टर आणि ड्रायव्हर म्हणत असतात, अ, ते सुद्धा बंद झाले पाहिजे. कुठल्याही लांबची फेरी असू दे, कुठल्याही एसटी मध्ये आधी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना घेतलं गेलं पाहिजे. आणि एसटीच्या जिथं हात लावेल, अ, था- दाखवतील तिथं नागरिकांनी नागरिकांसाठी ही एसटी थांबली पाहिजे. जागा असू नाही तर नसू, उभं राहून जातील, पण अ, बसेसच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत. आणि अ, लोकांसाठीचं जे अ, गैरसोय आहे आजची प्रचंड, म्हणजे एसट्या तर नाहीच आहेत आणि थांबत नाहीत, आणि विद्यार्थिनी विद्यार्थिनींसाठी एसटीच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत, हेच आमचं म्हणणं आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आम्ही जिल्ह्याला निवेदन देणार आहे. हे जो बस थांबा आहे तो चुकीचा आहे. आज लोकांनी, गावातल्या लोकांनी एवढ्या लांब बॅगा घेऊन चालत यायचं का, हा प्रश्न मोठा आहे. जिथं आधीचे जे थांबे होते, मी पंचायत समिती सदस्य असताना हे थांबे लोकांच्या सोयीसाठी घेतलेले आहेत. आज तडवळे, भाडळे इथले सगळे लोक जे सातारला जाणार आहेत त्यांनी ह्या गावाच्या बाहेर चालत यायचं का बॅगा घेऊन? हे चुकीचा बस थांबा आहे. पहिला आहे जिथं, नाही तर तीव्र आंदोलन आम्ही छेदू. हे बस थांबे जिथं होते बस स्टॉप तिथंच झाले पाहिजे.
शाळेतले जे विद्यार्थी आहेत, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांना इतकं त्रास व्हायला लागला आहे की हे जे वडापच्या गाड्या आहेत त्या वडापच्या गाड्या इथं लागल्या जातात. आणि दुसरी गोष्ट,
वडापच्या गाड्या काही व्यवस्थित नेत नाही त्या.
वडापच्या गाड्या व्यवस्थित लागत नसल्यामुळं मुलांची इतकी गैरसोय व्हायला लागलेली आहे, येणाऱ्या गाड्या दिसत नाहीयेत. मग ह्याच्यामुळं काय होतंय, विद्यार्थ्यांचं फार नुकसान व्हायला लागलेलं आहे.
बरं एखाद्याला
काय काय वेळेला मुलांच्या परीक्षा असतात, त्या परीक्षेला बाहेरच्या गाड्या ज्या आहेत, दहिवडी डेपोच्या, पुसेगावच्या किंवा वडूजच्या, त्या गाड्या इथं स्टॉपला थांबत नाहीत. त्यामुळं विद्यार्थ्यांचं फार नुकसान व्हायला लागलंय. काय काय वेळेला विद्यार्थ्यांना अं, परीक्षाही बुडली जाते काय काय वेळेला. मग त्यामुळं त्या विद्यार्थ्याचं त्या त्यावेळेचं म्हणजे त्या वेळची जी परीक्षा असेल ती परीक्षा पूर्ण बुडती, त्याचं नुकसान होतंय. त्यामुळं शासनाने याचा विचार करून तो निर्णय घ्यावा.
आणि एस टी एस टी महामंडळानं थांबलंच पाहिजे ना, जरा पाच दहा मिनिटं वेळ दिलाच पाहिजे लोकांच्यासाठी. गडबड करते ती, एखाद्याची हानी होती किती, एखाद्याचा पाय मोडतोय, काय होतोय. एस टी महामंडळानं थोडा वेळ दहा मिनिटं उडू दिलीच पाहिजे ना. माग एस टीच्या माग लोकांनी पळायचं. हा थांबत राहत नाही गाडी, थांबवत नाही ते गाडी.
हो का नाही? हे का?